पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेऊन कामाला सुरुवात देखील केली. पण महाराष्ट्रात मात्र यंदा भाजपची चांगलीच पिछेहाट झाली आहे. महाराष्ट्रातील 28 जागांपैकी 9 जागा जिंकण्यात भाजपाला यश आले. त्यातही बालेकिल्ला असलेले काही मतदारसंघ देखील भाजपच्या हातातून सुटलेत. त्यातीलच एक मतदारसंघ म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये भाजपच्या अशोक नेत्यांची हॅट्रिक हुकली आहे आणि काँग्रेसने हा गड जिंकलाय. गडचिरोलीत यंदा आदिवासी आणि ओबीसी मतदार गेम चेंजर ठरलेत. चला तर मग जाणून घेऊयात गडचिरोलीत कोणते मुद्दे निर्णायक ठरले, ओबीसी आणि आदिवासींची नाराजी भाजपच्या विरोधात का गेली. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघासाठी 19 एप्रिल रोजी यशस्वीपणे निवडणूक झाली. त्यावेळी 71.67% मतदान झालं. काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान आणि भाजपाचे अशोक नेते अशी लढत इथं झाली. पण वंचितकडून हितेश पांडुरंग माडवी हे देखील मैदानात होते. निकालाचं बोलायला गेल्यास काँग्रेसचे डॉक्टर नामदेव दासाराम किरसान हे 6,17,792 मतांनी विजयी झाले. त्यांनी भाजपाचे अशोक नेते यांचा पराभव केला. नेते यांना 4,76,096 इतकी मतं मिळाली, तर वंचित बहुजन आघाडीचे माडवी यांना 15,922 मतं मिळाली. वंचित देखील या ठिकाणी जास्त कमाल दाखवू शकलेले नाहीये. 2009 मध्ये पुनर्रचनेनंतर निर्माण झालेला गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव करण्यात आला. त्यानंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसने विजय मिळवला होता. पण नंतर दोन्ही टर्म 2014 आणि 2019 मध्ये मोदी लाटेमुळे आदिवासी बहुल आणि ओबीसी मतदारांनी आपला मतदानाचा कौल भाजपच्या पारड्यात टाकल्याचं पाहायला मिळालं होतं. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात जवळपास 8 लाख आदिवासी मतदार असून त्यापाठोपाठ ओबीसींचा क्रमांक लागतो. त्यामुळे नेहमीच ही मतं या ठिकाणी निर्णायक ठरतात. मी आता उल्लेख केला त्याप्रमाणे 2014ला मोठ्या प्रमाणात ओबीसी आणि आदिवासी मतं भाजपला मिळाली होती. पण 2019ला आदिवासी आणि ओबीसी समाज भाजपवर काही प्रमाणात नाराज असल्याचं चित्र होतं. पण त्याचा निकालावर इतकासा परिणाम झाला नाही, कारण 2019ला भाजपच या ठिकाणी निवडून आला. पण 2023-24 मध्ये घडलेल्या गोष्टी या म्हणजे यंदाच्या पराभवाला कारणीभूत आहेत. येथील आदिवासी मतदारांच्या मनात भाजपविषयी संताप निर्माण झालाय. इतर ठिकाणी आदिवासी समाजावर झालेले अन्याय आणि आदिवासी समूहाला देण्यात आलेल्या पेसा वनाधिकारी सारख्या कायद्यांच्या अंमलबजावणीत कमी पडलेलं प्रशासन आणि ओबीसींचं कमी झालेलं आरक्षण यामुळे यंदा दोन्ही समाजाची मतं ही भाजपकडे न जाता काँग्रेसकडे वळाली. आदिवासी बहुल गावांमध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात मतदान झालंय.
जवळपास 65% आदिवासी आणि 55% ओबीसी समाजाने यावेळी काँग्रेसला झुकतं माप दिल्याचं मतांच्या आकड्यावरून सिद्ध झालंय. तर बघा, काँग्रेसचे नामदेव किरसान यांनी मागील 10 वर्षापासून घेतलेली मेहनत यंदा फळाला आली. विजयासाठी त्यांनी चांगली तयारी देखील केली होती. शिवाय भाजपमध्ये असणाऱ्या अंतर्गत गटबाजीमुळे देखील नेते यांचं नुकसान झालं. ते कसं, तर गडचिरोलीमधील धर्मराव बाबा आत्राम हे देखील खासदारकीसाठी इच्छुक होते, मात्र ती त्यांना दिली गेली नाही. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपचं काम केलं नसल्याची चर्चा आहे. नंतर महायुतीच्या उमेदवारासाठी धर्मराव बाबा आत्राम यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, पण तरीही त्या मतदारसंघातून काँग्रेसला 12,152 इतक्या मतांची आघाडी आहे. त्यामुळे काही ठिकाणी नेत्यांनी प्रयत्न करून देखील ते प्रयत्न फळाला आलेले नाहीयेत. शिवाय दुसरीकडे गडचिरोलीचे भाजप आमदार देवराव होळी यांचे अशोक नेते यांच्यासोबत बिनसलं होतं. त्यांच्यामध्ये विळा भोपळ्याचं वैर आहे. ही नाराजीच नेते यांच्या विरोधात केली, कारण या ठिकाणाहून गडचिरोली विधानसभेत सुद्धा काँग्रेसला 22,997 मतांची आघाडी आहे. या सगळ्या नाराजी नाट्यामुळे भाजपाकडून 2 टर्म खासदार राहिलेल्या अशोक नेते यांच्या उमेदवारीला यंदा संघ आणि भाजपच्या काही नेत्यांचाच विरोध होता. त्यामुळे उमेदवार बदलाची चर्चा होती, मागणी होती. असं असून सुद्धा अगदी शेवटच्या क्षणाला नेत्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यामुळे ही जी नाराजी होती ती जास्तच वाढली आणि आमदारांच्या प्रचारातील निष्क्रियता काँग्रेसच्या पथ्यावर पडली. त्यामुळे आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत दुरावलेल्या मतदारांना भाजप कसं जोडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता हे सगळे मुद्दे सोडून आणखी कोणते मुद्दे जे भाजपला गडचिरोलीमध्ये पराभवाला कारणीभूत ठरले, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.